माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. मी आज मंचुरियन करणार आहे, गोबी मंचुरियन. हे बघा, असं कट करून घेतले. आखं होतं ते अर्धं मी घेतले. हे एवढं व्हिडिओत वेगळा कलर दिसतोय. आणि हे कॉर्नफ्लावर आहे, हे मैदा, आणि ह्याच्यामध्ये गाजर, अद्रक आणि हा फ्रूटवाला कलर, खायचा कलर घेतले. थोडंसं टाकायचं किंवा तुमच्याकडे बीट असेल तर बीट पण टाकलं तर चालते. ही हिरवी मिरची थोडीशी चवीनुसार आणि थोडंसं मीठ चवीनुसार, जास्त नाही टाकायचं. हे मी कॉर्नफ्लावर घालून घेते. तुम्हाला जसं लागते तसं. जर तुमच्याकडे शिमला मिरची असेल, शिमला, बीट, बीटानं पण कलर येतं, ही कलर टाकायचा गरज नाही. माझ्याकडे बीट नाही आहे म्हणून मी हे टाकते. ते सगळं ह्याच्यामध्ये अद्रक पण घेतली, अद्रक लसूण चवीनुसार टाकायचं थोडं थोडं, टेस्ट छान येते. आणि ह्याच्यामध्ये हे रेड कलर हे कलरसाठी घातले. बीट जर घातलं तर ह्याची गरज पण नाही पडणार. त्याला मी मिक्स करून ठेवते. अजिबात पाणी घालायचं नाही, असंच मिक्स करून घ्यायचं. झालं बघा, कलर आणि हे मिक्स झालं. थोडा वेळ पाच मिनटं ठेवलं मी असं, नंतर मग तळून घ्यायचं. मी आता तळून घेते. गॅसवरती मी तेल ठेवले. हे बघा, एकदम मस्त पाणी घातले याच्यापेक्षा पण छान झाले. इकडे मी कढई ठेवले गॅसवरती. झाले गरम, असे टाकून घ्यायचे. तेल जसं आहे तसं टाकून घ्यायचं. मी तळून घेते असं बारीक मंद गॅसवर तळून घ्यायचं. कलर एकदम मस्त येतो. थांब, मी तुला खायला देते. हा, खाऊ बनवते. हां, कसं झालंय सांगतो का मला? मंचुरियन बनवून मी दिले आता आरवला खायला. चला आरव खा, कसं लागते सांग मला. खा ना, पूर्ण खा. हे झाले माझे बनवून मंचुरियन. बघा, एकदम बाहेरच्यासारखे झालेत. तुम्ही नक्की कम करून बघा. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नवीन असाल तर करा. चला, नवीन व्हिडिओचं परत मी तुम्हाला भेटते. आता कॅमेरासमोर नाही येणार, पुढच्या व्हिडिओत नक्की येईल. चला तर मग बाय.